होय माझ्या प्रिय भक्ता, तू आजचा हा संदेश कोणत्याही आधारासाठी ऐकत नाहीस, तर तुझ्या स्वतःच्या प्रश्नांना उत्तर म्हणून आज हा संदेश तुला मिळालेला आहे. त्यामुळे आजचा या संदेशाला दुर्लक्ष करू नको. मी आज तुझ्या समोर येऊन तुझ्याशी संवाद साधत आहे, त्यामुळे आजचा तुझा महत्त्वपूर्ण आणि किमतीचा वेळ मला जरूर दे. तू यावेळी गोंधळलेला आहेस आणि योग्य मार्गदर्शनाची तू आतुरतेने माझी वाट पाहत आहेस. आता तुझी सर्व आतुरता पूर्णत्व संपणार आहे. होय, तुझ्या आयुष्यात आता अशा प्रकारे चांगली वेळ येणार आहे. ज्या वेळेची तू आतुरतेने वाट पाहिलेला होता तीच वेळ आता तुझी येणार आहे आणि तुझ्या जीवनात आता इतके आनंद तुला प्राप्त होतील जे आनंद पाहून तू आश्चर्यात पडशील. त्यामुळे आजचा माझा हा देवी स्वरूपी संदेश दुर्लक्ष करू नको. प्रेमळ भक्तांनो, देवांचे असेच प्रेमळ संदेश प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व देवी संदेशाला लाईक करा व कमेंट करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. प्रिय भक्ता, तुला माहिती आहे का तुझे हृदय काय आहे? तू पुन्हा पुन्हा योग्य सल्ला नक्कीच घेशील, पण तू तुझ्यात हट्टीपणात अडकलेला आहेस आणि तुझ्या मनाची हाक शांतपणे ऐक. प्रिय भक्ता, तू सध्या ज्या परिस्थितीत आहेस ती कायमची तुझी परिस्थिती नाही, तर तुझी ती परिस्थिती तात्पुरती आहे आणि तिचा तुझ्या भविष्याशी काहीही संबंध नाही. म्हणून भविष्यात पुन्हा पुन्हा वर्तमान परिस्थितीची कल्पना करणे थांबव, जी अद्याप झालेली नाही. त्याबद्दल तू तुझ्या विचारांमध्ये अशा गोष्टीची खूप जास्त कल्पना केलेला आहेस. होय, मला तुझी प्रत्येक गोष्ट, तुझे प्रत्येक क्षण ठाऊक आहेत, कारण मी तुझे प्रत्येक दिवस, तुझा प्रत्येक क्षण आणि कोणत्या काळात तू कशा प्रकारे संकटांशी संकटांवर मात करतो हे सर्व काही मी पाहत असतो. आणि घाबरू नको, मी पाठवलेली संकटे लवकरच दूर जातील, त्यापासून तुला इजा होणार नाही. मात्र लक्षात ठेव, तुला ते संकटे मी पाठवलेले जे आहेत ते तुला प्रत्यक्ष तुला अनुभव देण्याकरिता मी तुझ्या जीवनात पाठवले आहे. थांब, नकारात्मक विचारांना डोक्यातून काढ आणि तुझ्या मनात एक विचार असू दे की तू सर्वश्रेष्ठ आहेस, तू कोणापेक्षाही कमी नाहीस, तू सर्वात प्रथम आणि चांगला व्यक्ती आहेस, तुला जीवनात काहीही देवानी कमी दिलेले नाही असे विचार कर. सकारात्मक विचारांना आता तुझ्या डोक्यात प्रकाश मिळू दे. होय, जे प्रत्यक्षात घडणार नाही लक्षात ठेव, पण तू तू गोष्टींमध्ये इतके मग्न आहेस की तुझे मन चंचल होत आहे. पण माझ्या प्रिय भक्ता, आता मी ही ऊर्जा बदलत आहे. आता तुझ्या आजारांचे रूपांतर तुझ्या चांगल्या आरोग्यात होईल. तुझ्या मनातून प्रत्यक्ष सर्व भीती दूर होणार आहे. तुझ्या आयुष्यात उत्साहाच्या लाटा लवकरच प्रवेश करणार आहेत. आता तुला जे हवे आहे ते तुला प्राप्त होणार आहे. पण हे सगळं कसं शक्य आहे हे मला विसर प्रत्यक्ष प्रश्न करशील. प्रिय भक्ता, हे विचारल्यावर मला एक गोष्ट सांग. या क्षणी मी स्वतः तुझ्या भविष्यात घडणारी घटना पाहू शकतो, जिथे तू उत्साहाने आणि उत्साहाने काम करशील. जीवनातील प्रत्यक्ष प्रत्येक संकटांवर मात करून पुढे जात राहशील. तुझे कामे करत आहेस तिथे तू आनंद आनंदी आहेस. तुझे जीवन प्रेमाने भरलेले आहे. तू तुझ्या तुझ्या स्वप्नातल्या घरात राहत आहेस. तुझे हे स्वप्नातील घर निसर्गाच्या सुंदर सोनेरी कुशीत आहे. माझ्या प्रिय भक्ता, ही ऊर्जा आकर्षित कर. होय, तुला आता मी सांगतोय, ताबडतोब आणि ताबडतोब तुझ्या मनातील सर्व वाईट विचार काढ. मगच तुझे शरीर प्रचंड जास्त निरोगी होईल आणि तुला तुझ्या जीवनात प्रत्यक्ष यश गाठवण्यासाठी मदत करेल आणि तुला आधारही देईल. हे सर्व काही शक्य आहे. फक्त मी सांगत असणाऱ्या प्रत्येक गोष्टींकडे लक्ष देऊन एक, मगच या सर्व गोष्टी तुझ्यासाठी पूर्णत्व चांगल्या प्रकारे कार्य करतील. माझ्या प्रिय भक्ता, थांब, दुर्लक्ष करू नको. तुला आजपर्यंत आणण्यात तुझ्या बुद्धिमत्तेतच मदत केली आहे, ज्यामुळे तू आजही आयुष्य आनंदाने जगतो. अशी मी कल्पना नाही तर मी स्वतः पाहतो. प्रिय भक्ता, होय, चांगले वाईट काहीही असो, हे आयुष्य जगताना तू या वयात पोहोचलास. आजपर्यंत तुझ्यासोबत असे काही घडले आहे का आता, ज्यामुळे तू तुझी सर्व शक्ती आणि क्षमता गमावून बसतो आणि तू जीवन जीवन जगू शकत नाही. माझ्या प्रिय भक्ता, तू अजूनही जीवन जगत आहेस असे का आहे? कारण जे काही समस्या तुझ्या समोर आलेली आहे ते तुझ्या बुद्धिमत्तेमुळे प्रत्यक्ष आलेली आहे. तू ही समस्या स्वतःमध्ये इतकी मोठी केलेली आहे, ते म्हणजे विचार करून करून तू तुझी प्रत्येक समस्या अपेक्षापेक्षाही मोठी केलेला आहे. तू प्रत्येक समस्येला मोठी बनवत राहिलास. प्रिय भक्ता, एकदा शांततेने विचार कर. प्रत्येक समस्येचे समाधान तुझ्या आसपास मी ठेवलेले आहे, त्यांना शांत मनाने हुडक. फक्त तुला खूप धैर्य धैर्य हवे होते. कधी तुझे मन उघडेपणाने मांडण्यासाठी तू कधीही प्रयत्न केला नाहीस की तुझ्या मनातील गोष्टी ज्या काही आहेत ते मला सांगा सांगाव्या असे तू प्रयत्न केला. मात्र त्यांवर मात कोणत्या प्रकारे करायची ही तुला आजपर्यंत समजली नाही. लक्षात ठेव, जे तुझे आसपासचे व्यक्ती आहेत, जे सर्व सर्व परिस्थितीत आनंदी राहतात, त्यांचा एकच प्रत्यक्ष मनातील विचार असतो, तो म्हणजे सर्व काही चांगले होईल, कारण त्यांचे कर्म चांगले आहेत. मग तुझे कर्म देखील तुला नक्कीच ठाऊक असतील की तुझे कर्म चांगले आहेत का वाईट. आणि तुझे कर्म जर चांगले असतील तर प्रिय भक्ता, होय, निश्चिंत राहा, तुझ्या जीवनात सर्व काही मनाहून अधिक तुला प्राप्त होईल. तू ज्या जीवनात जगत आहेस त्या दुःखाचे कारण फक्त तुझा आळशीपणा आहे. हो, तुझा तोच आळशीपणा जो तुला आज या जीवनात एवढ्या खालच्या पातळीवर ठेवलेला आहे. तुझी भीती आणि तुझे मत उघडेपणे मांडता न येणे आणि या सर्व गोष्टींपासून तू सुटका याचा विचार केला आहेस का? तुला तुझ्या आतून प्रत्यक्ष भीती घालवायची आहे. तुला मनापासून व्यक्त करावं लागेल, काहीही झालं तरी माझ्यावर सर्व काही याच क्षणी सोडून दे. तू तुझ्या सगळ्या प्रत्यक्ष काळजी या स्वभावावर सोडून दे आणि तुला कळायला प्रत्यक्ष लागेल. जे काही करायचं ते मन मोकळेपणाने करायला सुरुवात कर, मग तुझ्या अडचणी संपुष्टात नक्कीच येऊ लागतील. पण जेव्हा तुला वाटतं की तू सगळं प्रत्यक्ष तुझं बदललं आहे, स्वतः तू सर्व काही बदललं आहे, तेव्हाच तो क्षण आनंदाचा असेल.
असं तुला वाटतं. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, तुला सर्व काही स स्वतःलाच करायचं आहे तेव्हा हे शक्य आहे. फक्त तुला शांत मनाने करायचे आहे. तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख, सगळी संकटे आणि प्रत्येक वेळी नवे दुःख आले पण बिनधास्तपणे त्यांचा तू सामना केला तर याला प्रत्यक्ष अंत आहे. जगातील कोणत्याही दुःखात तुला आता त्रास देणार नाही. तुला आता खाली आणण्याची कोणत्याही दुःखात शक्ती असणार नाही जेव्हा तू माझ्यावरती जास्त विश्वास ठेवशील. होय माझ्या प्रिय भक्ता, एखाद्या व्यक्तीची कार्यक्षमता अवलंबून असते की तो विशिष्ट परिस्थितीत कोणते निर्णय घेतो आणि त्याच्या मनाची वागणूक कोणत्या पद्धतीने असते यावर. तो आपल्या समस्यांशिवाय पुढे जात राहिला तर पुढे त्याचा जीव प्रत्यक्ष विसरून मन मग निसर्गातील सर्व घटक त्याच्या मदतीसाठी एकत्र येतात. हो प्रिय भक्ता, परंतु जो आपले आयुष्य भीतीने जगतो आणि प्रत्येक क्षण भीतीमध्ये बुडून राहतो त्याला कोणी मदत करणार नाही, कारण देव त्याची परीक्षा घेतो. आता तर सुधरेल किंवा याचे अंगातील बेहू आता जाईल किंवा पुढे जाईल, अशा प्रकारे मी तुझी परीक्षा घेतो. मात्र तुझी प्रत्यक्ष दिवसेंदिवस भेऊ वाढत आहे, त्याला थांबव. होय, प्रत्यक्ष काही भक्तच आहे जे सर्वत्र भेट आहेत, मात्र आता हे करणे तुला टाळायचे आहे. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, तुझे असे भविष्य बघून तुला हे कळल्यावर कसे भर हसू भरून येईल. प्रिय भक्ता, तुझ्या सर्व काळजी व्यर्थ आहे, ते प्रत्यक्षात अस्तित्वात नाहीत, ज्यामुळे तू तुझ्या डोक्यावर आव अनावश्यक ताण प्रत्यक्ष टाकला. आता तुला आता त्यापासून स्वतःला तू स्वतःला पूर्णपणे मुक्त कर. मी आजच माझ्या सर्व चिंता संपवतो आणि आनंदाने उंच भरारी घेतो घ्यायला ते घेण्यासाठी तयार आहे, असे कमेंटमध्ये टाईप करून याची पुष्टी कर. मी हे सुंदर आयुष्य जगणार आहे, नव्या आयुष्याने, नवी उमे नव्या उमेदीने नव्या उमेदीने. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या बाहेर या जगात काहीही नाही. तुला जे मिळवायचे आहे ते तुझ्या सर्व काही आतच आहे. जेव्हा तू निराश होतो तेव्हा तिथे तू आनंद असतानाही निसर्गात बदल झालेला नाही. मग तुला याचा अर्थ कळतो का? आनंद अनुभवण्यासाठी तुला बाह्य सुखाची गरज नाही. मी प्रत्यक्ष तुझ्या ते आनंद आतून मिळत असते. मी काय म्हणतो ते जर तुला समजले असेल तर आत्ताच कमेंट कर, हो मला समजले. प्रिय भक्ता, मी तुला सांगतो, माणूस इतका असहाय्य, पराभूत आणि निराश होतो की तो स्वतःचेच अस्तित्व विसरतो. तो विसरतो की तो त्याच्या देवांनी त्याला निर्माण केले आहे, त्याच्या देवांच्या इच्छेने त्याचा निर्माण झालेला आहे. मनुष्य हे विसरून जातो की अनेक शक्तीने सुशोभित केलेली सर्व सात चक्रे त्याच्या स्वतःच्या शरीरात आहेत. नरकापासून स्वर्गाशी जोडण्याची ऊर्जा त्याच्या स्वतःच्या शरीरात असते. होय, वेद ही मूल्य आहेत, ते कोट कोठेही बाहेर नाहीत. अरे बाळा, तो विसरतो की त्याला जे मिळवायचे आहे ते बाहेर कोठेही नाही. तो हे विसरतो की त्याची स्वतःची जाणीव विश्वाच्या असीम चे चेतनेशी जोडलेली आहे, जी विश्वासाची निर्मिती, प्रत्यक्ष देखभाल आणि विनाश या सर्व गोष्टींमध्ये प्रत्यक्ष असमर्थ आहे. लक्षात ठेव की ही मानवी बुद्धिमत्ता आहे ज्याने विश्वाच्या इच्छेनुसार प्रत्येक प्रकारचे आधुनिक उपकरण त्या तयार केले आहे. अजून नवीन नवीन उपक्रम ते तयार करतच आहेत हे तुलाही दिसून येते. माझ्या प्रिय भक्ता, थांब, काळजी करू नको. तुझे सर्व दुःख माझ्या हातात सोड. मी तुझे सर्व दुःखांना प्रत्यक्ष पूर्णपणे समाप्त करेल आणि तुला तुझ्या जीवनात नव्या दिशेकडे घेऊन जाईल. तुला उंच भरारी देण्याकरिता मी तुझा देव प्रत्यक्ष उंच तुला भरारी देण्याकरिता मी सक्षम आहे. याला प्रत्यक्ष यावरती विश्वास ठेव आणि तुझ्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी सक्षम राहा. माझ्या प्रिय भक्ता, मी पाठवलेला आजचा हा देवी स्वरूपी संदेश तुला दुर्लक्ष करायचे नाही. याला शांत मनाने तुला ऐकण्याची गरज आहे, कारण मी पाठवलेला हा संदेश तुला आज नक्कीच जीवनात यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. फक्त मी सांगत असणाऱ्या गोष्टी तू लक्षात ठेव. मी तुला या संदेशाद्वारे भरपूर काही सांगितले आहे. शांत मनाने ऐकून बघ. तुझ्यावर प्रत्यक्ष धुवून टाकलेले तू एका पवित्र करारात प्रवेश करत आहेस, जी वचने आणि आज्ञा जी तुला दररोज सकाळी दिली आहेत. मी मार्गदर्शन निश्चितपणे बोलतो आणि अमर्याद प्रेम त्यांना दररोज प्रार्थनेत गुडघे टेकून ऐकण्यासाठी पुन्हा प्रत्यक्ष येते. आणि बारकाईने पहा, कारण तुझा शत्रू तुला नेहमी दिलेल्या वचनांपासून दूर खेचण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता मी बाहेर जाहीर करतो की फक्त विजयी नसून तू निर् विजयी नसून तू निर्भयपणे विजयी आहेस. तुझा अडल अटल विश्वास तुला प्रत्येक प्रकारे चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग बनवतो. हो, तुझ्या बाजूने हा संदेश आहे, याकडे दुर्लक्ष करू नको. विश्वास ठेव की तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक संकटे मी प्रत्यक्ष दूर करेल आणि तुझ्या आयुष्यात तुला इतका आनंद देईल की तो आनंद अनुभवून तू कंटाळा तुला येईल. तुझ्या आयुष्यात इतके इतके धन मी तुला देईल की ते धन प्रत्यक्ष त्या धनाचा आनंद घेऊन देखील तू कंटाळून जाशील. मात्र हे सर्व काही तेव्हा शक्य आहे जेव्हा तुझा वेळ तू मला देशील आणि मी सांगत असले असलेले देवी शब्द प्रत्यक्ष ऐकून त्यांचा उपयोग तुझ्या जीवनात करशील. होय माझ्या प्रिय भक्ता, तू माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या विजयाकडे नेलेले आहेस असे तुला वाटत असेल तर निश्चितपणे हे खरे आहे. मी तुला आता नक्कीच विजय देणार आहे. तुझ्या अवतीभोवतीच तुझा विजय आहे. तुझा प्रत्यक्ष ध्येय तुझ्या आसपास आहे, त्यांना ओळख आणि प्रत्यक्ष त्यांचा अनुभव घे. प्रिय भक्ता, काळजी करू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. एकदा निस्वार्थ मनाने म्हणून तर बघ. श्री संत सद्गुरू बाळू मामा यांच्या नावाने चांग भलं.